महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
श्रीलंका येथील निलंगम या ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो आणि चौतीस उपासक उपासिकांनी भेट देऊन दर्शन घेतलं. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीलंका या बुद्ध देशामध्ये बौद्ध धम्मांचा अभ्यास दौरा म्हणून धम्मसहल नेण्यात आली आहे. श्रीलंकेतील अनेक ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो आणि चौतीस उपासक उपासिकांनी भेट देऊन दर्शन घेतलं. दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी श्रीलंका येथील निलंगम या ठिकाणाला भेट देऊन दर्शन घेतलं. श्रीलंका येथील निलंगम या ठिकाणावर बुद्धांचे पवित्र केस धातू आणि बुद्धांच्या अस्थी धातू ठेवण्यात आल्या आहेत. अतिशय उंच ठिकाण असल्या कारणानं त्या ठिकाणावर सहजासहजी कोणी पर्यटक जात नाही. श्रीलंका येथील कॅन्डीचा तो भाग आहे. त्या ठिकाणी भगवान बुद्धांच्या स्टँडिंग बऱ्याचशा मूर्त्या बघायला मिळतात. त्या ठिकाणावर सुंदर चैत्य आहे, सुंदर पॅगोडा बनवण्यात आला आहे. भदंत पय्याबोधी थेरो यासह बाबुराव वाघमारे, सुनंदा वाघमारे, कविता हिंगोले, जिजाबाई केळकर, किसन कांबळे, रत्नप्रभा जाधव, श्रीराम जाधव, सतीश हटकर, कविता हटकर, संता सोनसळे, सुधाकर सोनसळे, शोभा हटकर, अशोक हटकर, उत्तम शिवभगत, चंद्रकला शिवभगत, द्रौपदी कांबळे, मारोतराव उंबारे, वंदना उंबारे, चंद्रप्रकाश हनुमंते, पुंडलिक कसबे, सारजा कसबे, रेखा सावते, रोहिदास सोनवणे, सुरेखा सोनवणे, लक्ष्मण दुमने, रंजना दुमने, राजू वाघमारे, जीवक वाघमारे, छाया सूर्यवंशी, अशोक कांबळे, कल्पना कांबळे, श्रुती जवळगेकर आदी उपासक उपासिका या धम्म सहलीमध्ये सहभागी आहेत.
तर आज म्हणजे श्रीलंका येथील अतिशय पवित्र असं हे ठिकाण निलिगम नावाचं हे विहार आहे. अतिशय जमिनीपासून खूप उंचावर असलेलं हे ठिकाण आहे. या ठिकाणावर प पवित्र तथागत भगवान बुद्धाचे अस्थि धातू या ठिकाणावर पात्रामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तसेच भगवान बुद्धाचे केस धातूसुद्धा या पात्रामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणावर आम्ही तथागत भगवान बुद्धांच्या या धातूंना, पवित्र धातूंना अभिवादन करण्यासाठी इथे आलेलो आहोत. अनेक भारतीय लोकांना म्हणजे जे पर्यटक लोक आहेत त्यांना हे ठिकाण म्हणजे माहीत नसल्याकारणाने आणि एकदम उंचावर असल्या कारणाने या ठिकाणावर सहजासहजी कोणी येत नाही. परंतु योग योगाने या ठिकाणावर आम्ही संपत अय्या जे की इथले म्हणजे सिंहली भाषिक आहेत, गाईड आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या पवित्र निलिगम ठिकाणावर या ठिकाणावर आम्ही भेट देऊन तथागत भगवान बुद्धाच्या अस्थि धातू आणि केस धातूंचं दर्शन घेऊन आम्ही धन्य झालेलो आहोत. कॅन्डीचाच हा परिसर आहे. तर या ठिकाणावर म्हणजे बुद्ध धम्मसंघाच्या बलाने म्हणजे सर्व प्राणीमात्रांचं कल्याण व्हावं, सर्व मनुष्य मात्राचं कल्याण व्हावं अशी मंगल भावना व्यक्त करतो. आणि या ठिकाणावर जे काही म्हणजे अनुभवायला मिळतं, इथले जे तरंग अनुभवायला मिळतात हे खरोखरच खूप चांगले तरंग आहेत. या ठिकाणावर आम्ही सर्वांनी मिळून ध्यान भावनासुद्धा दहा मिनिटाचा आनापान या ठिकाणावर केलेला आहे. सर्वांचं मंगल हो या पुण्यबलाने, बुद्ध धम्म संघाच्या बलाने, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बलाने सर्व प्राणीमात्रांचं मंगल हो, कल्याण हो.
साधू साधू साधू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.